Hello hello hello. जर कोणाला अगरबत्तीची जर पूर्ण माहिती पाहिजे असेल तर माझ्याशी कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. हे तुम्ही बघू शकता, आपला सेटअप आहे अगरबत्तीचा, तुम्ही बघा. जर कोणाला नवीन व्यवसाय करायचा असेल त्या त्यांनासाठी बी आपण मदत करू शकतो. एकदम फ्री कॉस्टमध्ये त्यांना पूर्ण माहिती देऊ शकतो, काही अडचण नाही आहे. मला कमेंट करून नक्की सांगा. कोणाला कोणी जरी व्यवसाय करणार असेल त्यांना आपण पूर्णपणे माहिती देऊ. मटेरियल कुठून घ्यायचं, स्वस्त कुठे पडते, कोणत्या क्वालिटीचं घ्यायचं, बांबू स्टिक आल्या, perfume वगैरे, पाऊच, ह्या ह्या सर्व गोष्टी लागणाऱ्या वस्तू आहेत व्यवसायासाठी. आणि स्टार्टिंगपासून व्यवसाय चालू करताय नवीन तर कोणत्या तुम्ही काय केलं पाहिजे, मशीन पहिल्यांदा मशीन घेतली पाहिजे की काय केलं पाहिजे, ह्या गोष्टी मी तुम्हाला सगळ्या सांगू शकतो. मला कॉन्टॅक्ट करा. नवीन जो कोणी अगरबत्तीचा नवीन व्यवसाय चालू करणार असेल त्यांना. तर हे तुम्ही बघू शकता, हे आपल्या agarbatti machine आहे. हा हे आपली agarbatti machine आहे. हा असा मी घरी पूर्णपणे सेटअप केलेला आहे, हे तुम्ही बघू शकता. हे आपले perfume आहेत, हे perfume आहेत, हे असे जग आहेत, याच्यामध्ये perfume आहेत. तुम्ही असं घरी सेटअप करू शकता एकदम कमी कॉस्टमध्ये. या सेटअप ह्या सेटअपसाठी किती कॉस्टिंग येतं, काय करावं लागतं, कोणाकडून मशीन घ्यायची, कोणाकडून मशीन घ्यायची, काय करायचं, कॉस्टिंग किती, किती खर्च येतो, आपल्याला फायदा होणार की नाही, तर ह्या गोष्टी सगळ्या मी तुम्हाला सांगून देईन, काय अडचण येणार नाही. आता ही जी मशीन आहे ही hung tuan कंपनीची मशीन आहे, not not one, तुम्ही बघू शकता. ही incense making machine model H T zero one not not one, made in Vietnam. He original original machine आहे अगरबत्तीची. तर सध्या ही मार्केटला खूप चाललेली आहे मशीन, तुम्ही बघू शकता नाव hung tuan.
ह्या मशीनचं वैशिष्ट्य आहे, आता मी घेऊन झालेले आहेत पाच वर्ष, तर पाच वर्षामध्ये कोणताही मेंटेनन्स आलेला नाही आहे, काही काम निघलेलं नाही मशीनचं. फक्त ही जी तुम्ही मोटर बघू शकता पाठीमागं, ही ही मोटर फक्त माझी खराब झाली, म्हणजे यूज करून करून फक्त ही मोटर खराब झालेली. आणि आतमध्ये ही ॲटोफिडरचं मशीन आहे आपल्या, याच्या आतमध्ये फक्त गिअरबॉक्स असतो, मोटर असते. ही सेम मोटर, ही जी मोटर आहे ह्यामध्ये असते. हे फक्त माझे दोन खराब झालेले पाच वर्षामध्ये. त्या मशीनला कोणताच प्रॉब्लेम येत नाही. हे ऐसा है ये मशीन, ये मशीन बहुत अच्छा मशीन है, मेड इन वियतनाम का है, not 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 one original machine है. जिसको भी व्यवसाय करना है, अगरबत्ती का बिजनेस करना है, ये मशीन ले सकते हो आप, किधर से भी ले लो, लेकिन पूरा मशीन चेक करके लेने का. और मेरा पाँच साल हो हो गया तो कोई खर्चा नहीं आया मशीन का, मेंटेनेंस बिल्कुल जीरो है. ये ऐसा अपना पिस्टन पिस्टन वगैरह सब है. तो ये सब ध्यान में रखना जरूरी है कि मशीन लेने वक्त क्या क्या करना चाहिए, ये बात है. आप देख सकते हो. इसका भी कॉस्टिंग इसका भी कॉस्टिंग बहुत कम है, बाईस तेईस हजार तक जाता है मार्केट में जैसा है. अभी ये फैन क्रॉम्पटन कंपनी का फैन है ये मशीन का.